कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावांतर्गत असलेल्या आमलेवाडी येथील मळादेवीचा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. मळादेवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून पठार भागात ओळखली जाते. दरवर्षी हजारो भाविक मनोभावे मळादेवीचं दर्शन घेतात. वाडीतील ग्रामस्थांच्या सहभागातून या ठिकाणी रोज महाप्रसाद आयोजित केला जातो. त्याचबरोबर अनेक धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं जातं. अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते मळादेवीची महाआरती झाली आहे. सावरगाव घुले गावातील बाळेश्वर तरुण मित्र मंडळाची महाआरती देखील करण्यात आली. आई जगदंबा ही सर्वांचं रक्षण करणारी माता आहे. नवरात्रोत्सवातून आपल्या घरातील माता भगिनींचाही मान सन्मान राखला गेला पाहिजे, असं मनोगत आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी व्यक्त केलंय. यावेळी आमलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा सत्कार करण्यात आलाय. आमलेवाडी गावापासून मळादेवी मंदिरापर्यंतचा रस्ता अतिशय खराब झालाय. याकडे ग्रामस्थांनी लक्ष वेधलं असता पुढील वर्षाच्या नवरात्रीपर्यंत आमदार निधीमधून हा रस्ता मार्गी लावला जाईल, असं आश्वासन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी ग्रामस्थांना दिलंय.
शब्द देतो तुम्हाला पक्क्याला, जसं ते पन्नास लाख तिकडे टाकले आणि त्या काय तुमच्या याला पण बेलसोंड्याला पण कॉन्क्रीटचा रस्ता त्या फाट्यापासून रुंद, त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तिकडपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता मुख्यमंत्री सडकचा करणार आहे. आणि बाकीचं पण जे काय आहे योगायोगानं पुढं कागदपत्र तयार करा. खरं तर तुम्ही हे देवस्थान आहे ना, एवढा सगळा कार्यक्रम घेता यात्रा तर कवर्गात का टाकत नाही तुम्ही? गावातले टाक तशी याला पण टाका, म्हणजे मग मला निधी थोडासा चांगला देता येईल. आणि खरोखर प्रसन्न वातावरणामध्ये शेजारी असं पाण्याचं तळ आहे, त्याच्या शेजारी मळादेवी वसली आहे, इथं मोठं पिंपळाचं का पिंपरीचं झाड आहे, हम्म, पिंपळाचं झाड आहे. आणि म्हणते ते पिंपळ असं ऑक्सिजन जास्त देते, त्यामुळं है ना आनंद भेटतो की आपण आनंदात आहे. पण महाराष्ट्रातले तीस जिल्हे धोक्यात आहेत. आपण टीव्ही लावलो का असं वाटतं बंद करून टाकावं, ते पाहत नाही. म्हणजे बैल वाहून गेला रे, अमकं झालं रे, म्हणजे सगळी अवघड परिस्थिती. मग सांगा त्या बाळेश्वराची मळाईची आपल्यावर किती कृपा आहे ना.
आपण आधी म्हणायचो चायला आपण डोंगरावर राहतो का, आपण काही पाप केलं का मागच्या, आता वाटतं डोंगरावर तेच बरं आहे, सपाटीला लय अडचण है ना, असं वाटायला लागलं आता, है ना. तर असं म्हटलं जातं की दुसऱ्यासाठी जर मागितलं तर देव आपल्याला भरभरून देतो. की हे संकट लवकर महाराष्ट्रावरचं, भारतावरचं निघून जावं. जे संकटात आहे त्याला संकटातून बाहेर आण, मळादेवी त्याला बाहेर आण, त्याला शक्ती दे. आज सातवी माळ आहे, सप्तशृंगीची माळ आहे. ते सप्तशृंगी त्या सगळ्यांचं सगळ्यांचं संरक्षण कर आणि विशेष करून सरकारला ताकद दे, सद्बुद्धी दे. कारण आपल्या कुटुंबावर कधीच वाईट प्रसंग येऊ नको, पण कधी आला तर त्याला सावरायचा जो वडील धारा त्याचं काम राहतं. तसं हे सरकारच याच्यातून बाहेर काढणार आहे, तर त्यासाठी आपण मळादेवीकडं मनाभावी प्रार्थना करूया. आणि बाकी तुमच्यासाठी मागतो की माझ्या ह्या मायबाप जनतेला त्यांची लेकरं बाळं, त्यांची कुटुंब सुखात समाधानात ठेव. मळादेवीचरणी प्रार्थना करतो, अंबिका मातेचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना मनापासून नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुम्ही माझा सत्कार केला, सन्मान केला, मनापासून तुमचा आभार मानतो. आणि मी तर तसा म्हणजे हे लोक जसं जागर करतात तसं माझाही जागर, व्यसनमुक्ततेचा जागर. कुटुंब निर्व्यसनी झाली पाहिजे, मुलं शिकली पाहिजे, मुलींच्या कमी वयात लग्न नाही. तुमच्याकडे नाही तो प्रश्न, तो आमच्या वरच्या भागात प्रश्न येतो की कमी वयातच लग्न होतात, तर तसं नाही झालं पाहिजे. असं सगळं करूया. बाकी परत ह्या उत्सवाचा आनंद आहे. मला वाटतं आजच पाऊस उघडलेला आहे थोडंसं, आहे ना, आणि मस्त तुम्ही फ्रेश येते, एकदम आनंदी येत. मागच्या वेळेला मी त्या टाळूच्या वाडीला गेलो, त्या लोकांना रस्त्याचा प्रश्न मागितला होता, तो दिला. पण तरी सुद्धा केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असल्यामुळं नक्की काहीतरी भरीव असं होईल. आणि ही आपत्ती काय कोणी सांगून येत नाही, आणि आलेल्या त्या आपत्तीला सामोरं जाणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. तर आपण नक्की तसं करूया. परत एकदा हा आता सांगतो की मी गुरुवारी अकोल्यात असतो. समजा काही कामानिमित्त आली कुणी तर नक्की मला अकोल्यात भेटा. जमलं तर भविष्याच्या काळात पठारावर आहे तुमच्या मध्यंतरी कुठेतरी सांगा, तिथं माझा एक जनता दरबार महिन्यातून एक लावत चालेल. आणि सोमवारी राजूरला असतो. हे का सांगतो की परत आमदार शोधायची वेळ नाही आली पाहिजे, नाही तर बाबा हाय मुंबईला भेटच ना असं नको म्हणायला, है ना. तर शेवटी तुम्ही निवडून दिलं म्हणजे मी काय पोळ्याचा बैल नाही, अवताला चाललो पाहिजे, है ना. शिव म्हणून काय निवडून दिलं नाही तर माझ्याकडनं पण तुमची काहीतरी कामं झाली. खरं तर मी सप्ताहाला आलो होतो तुमच्या, है ना, या असं घाई घाई आलो, निघून गेलो. नवरात्रात आलतो, पण इलेक्शनच्या आधी मला वाटतं सप्ताहाला आलो, है ना, खाली तिथं उतरलो. जास्त काही संवाद साधायला भेटला नाही, पण तुम्ही एवढं समजून घेतलं मला आणि नुसतं ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तुम्ही मला तेवढ्या भेटीत खूप चांगलं मतदान केलंय, याची मला जाणीव आहे की याची उतराई व्हायचं तर मला कामच करावं लागणार आहे की नाही. म्हणून मागाशी मी म्हटलो नुसतं भाषणावर काही जग चालत नाही, ते जे अन्नदाते त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, शेवटी पोटावर पोटावर जग चालतं आहे का नाही. जे काय करायचं ते कृतीतून करेन. तसं तुम्ही पाहिलं असेल का त्या फाट्यापासूनचा रस्ता मी रुंदीकरणाचा केला. मी असं नाही म्हटलो की अरे पहिला सुरुवातीचा आहे संगमनेर राखलाय, तर त्या रस्त्यावरूनच आपल्याच लोकांना जावं लागणार आहे आणि म्हणून सगळे रस्ते चांगले होतील. ऑलरेडी तुम्हाला सांगायचं तर जवळजवळ बाळेश्वरच्या त्या तिकडून जवळ्याकडनं त्या कमानीपर्यंतचा रस्ता मी मंजूर केलेला आहे. आता सरकार अडचणीत आहे, निधीचा प्रॉब्लेम आहे, म्हणून तरी पण ठेकेदारांना, आता ह्या ठेकेदारांना पाहिलं असेल तुम्ही कसं काम केलं, गेले उदगळून एक वर्ष आणि बोंबा मारली होती. मला म्हणतात का हा आमदार आम्हाला ब्लॅकमेल करतो. अरे काय करतो ते तर सांगा ना राव, आहे की नाही. आता काम चांगलं केलं पाहिजे. आता त्या काकडला मी म्हणणार की हे मला नीट करून दे. नीट म्हणजे असं नाही, त्याचं उभं राहिलं ना तो प्यायच्या आखा काढून घ्या, काम नीट करून घ्यायचं तुमचं काम. आता तो रस्ता का खराब झाला सांगू का? त्याचा बेस पक्का नव्हता आणि पन्नास लाखात आपल्याला बरंच लय लांब जायचं होतं, मग त्याची ट्रीटमेंट तेवढी हेवी नव्हती. त्या आदिवासी भागामध्ये तिकडं त्यांचा निधी बऱ्यापैकी येतो भरपूर. मग तुम्ही वरती आले होते अरे इकडे एवढे रस्ते आपल्या का नाही. पण मी काय केलं की समन्वय राखला, त्यामुळं खूप कमी कालावधीत, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल का हा दहा पंधरा वर्ष हाच बाबा आमदार आहे का काय असं वाटत असेल, आहे की नाही. म्हणजे मला जरी पाच सहा वर्ष भेटले तर लोक मागचा काळ विसरून गेले, साहजिक आहे. पण आता पहिलं चुकून गावामध्ये एखादी मोटरसायकल असायची, एखादी गाडी असायची, आता प्रत्येकाच्या घरी गाडी आहे, मोटरसायकल आहे, त्यामुळे त्यानुसार दळणवळणाची साधनं वाढली पाहिजे. बोलत बसलो तर कोणी बोलत बसेल, परत त्या बाबांना काय काम आहे मग त्यांना, काय की नाही, आणि पुढच्या गावाला जायचंय. त्यामुळे परत एकदा तुम्हाला सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आई मळादेवी कायमच तुमची पाठराखण केली, भविष्यातही पाठराखण केली जाईल. ह्या ज्या रस्ता हा पहिल्यांदा आपण मी मीच नारळ फोडला होता पन्नास लाखाचा रस्ता, आणि तेव्हा म्हटलं होतं इकडं सुरू करा, यांना म्हटलं. काही जणांचं म्हणणं होतं तिकडून सुरू करा, तर म्हटलं नाही, इकडं पुढं करा, तुम्हाला परत कॉन्क्रीटचा रस्ता देतो. म्हणजे त्याला मी काही कंजूसपणा करणार नाही. पावणे चार मीटरचा रुंद रस्ता कॉन्क्रीटचा तो होणार आहे, तर तो रस्ता नीट करून घ्या. परत एकदा सगळ्यांना सगळ्यांना मनापासून नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा.
यावेळी श्री क्षेत्र निघोज येथून पायी ज्योत आणणाऱ्या तरुणांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला गेला. नवरात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी आमलेवाडी गावातील ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, महिला यांचं विशेष योगदान लाभतंय. Babasaheb Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.